नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत दादा देशमुख यांचा तालुक्यातील महिम गावात संवाद दौरा, समर्थकांनी केले कॉर्नर सभेचे आयोजन. सोलापूर जिल्हा दक्षता व संनियंत्रण समितीचे विद्यमान सदस्य व सोलापूर जिल्हा परिषदचे माजी सदस्य श्रीकांत दादा देशमुख यांचा महिम गावात गावभेट संवाद दौरा नुकताच झाला. त्या दौऱ्यात महिम गावात कॉर्नर सभेचे आयोजन त्यांच्या समर्थकांनी केले. कॉर्नर सभेच्या ठिकाणी वाद्य वाजवून व फटाक्यांची आतषबाजी करून प्रतिदिवाळी साजरी केली. या दौऱ्यात त्यांच्यासोबत राज्याचे किसान मोर्चाचे उपाध्यक्ष शशिकांत भाऊ देशमुख, सांगोल्याचे माजी नगराध्यक्ष नवनाथ पवार, भटक्या विमुक्त जाती आघाडीचे भाजपचे राज्य उपाध्यक्ष विजय इंगवले, महूदचे राजाभाऊ येडगे इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार महिम विकास सोसायटीचे माजी चेअरमन दिगंबर कारंडे, डॉक्टर राजकुमार डिकोळे, गणेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य शिवाजीराव गोरवे यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कॉर्नर सभेचे तगडे आयोजन किसान मोर्चा भाजपाचे जिल्हा सचिव रवी भाऊ पाटील व त्यांचे सहकारी सोमनाथ बंडगर, किरण चौगुले, समाधान बंडगर, सतीश पाटील, विवेक नायकुडे, अनिकेत मरगर, सेवागिरी चव्हाण, तेजेश आडाव, बबलू साठे, संग्राम मरगर यांनी केले. तर सोमनाथ बंडगर यांनी गावातील ग्रामस्थांच्या समस्या मांडल्या. त्यामध्ये नीरा उजवा कालव्याचे पंच्याण्णव तीन फाट्याला पाण्याची पाळी सोडून पिण्याच्या पाण्याचा व जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली. दुसऱ्या अनुदानाच्या समस्या किरण चौगुले व शेतकऱ्यांनी मांडल्या, त्या सोडवण्याचे श्रीकांत दादांनी आश्वासन दिले. यानंतर मान्यवरांची मनोगते झाल्यावर श्रीकांत दादांनी आपले विचार व्यक्त करताना ते म्हणाले की, लोकसभा निवडणुकी अगोदर तालुक्यातील जनतेशी व समर्थकांशी संवाद साधावा, छोटे मोठे कामे मार्गी लावावी, आपल्या लोकांना इतरांकडे जाण्याची वेळ येऊ नये म्हणून हा धावता गावभेट संवाद दौऱ्याचे तालुकाभर आयोजन केले आहे. महिम हे राजकीय दृष्ट्या जागरूक गाव आहे, त्यासाठी लोकसभेच्या प्रचारासाठीही एक दौरा करणार आहे. पुढील काळात पूर्णवेळ आपली सेवा करणार असल्याचे श्रीकांत दादांनी सांगितले. त्यामुळे कार्यकर्ते समर्थकात ऊर्जा निर्माण झाली. ही कॉर्नर सभा यशस्वी करण्यासाठी महिम गावातील ज्येष्ठ नेते मिलिंद मरगर, अशोक शेंडे, राहुल मरगर, दत्ता भुसनर, समाधान महापुरे, युवा नेते बळी शिरगिरे अनिल शेंडे, दत्तात्रय बंडगर, रवी बंडगर, किसन धोत्रे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी महिम पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी मी स्वतः, आमचे बंधू शशिकांत भाऊ देशमुख, माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, माझ्यासोबत आलेले भटक्या विमुक्त सेलचे भाजपचे राज्याचे उपाध्यक्ष विजय इंगवले, या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे, या भागाचे आणि तालुक्याचे लाडके नेते, विकास सोसायटीचे माजी चेअरमन आमचे सहकारी मित्र दिगंबरजी कारंडे, या ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य शिवाजीराव गोरवे, त्याचप्रमाणे या ठिकाणी हा माझे सहकारी मित्र बळी शिरकडे, मिलिंद भाऊ मरगर आणि ज्यांनी या ठिकाणी गाव भेटीचा दौऱ्याचं आयोजन करा असा आग्रह धरला, त्यांच्या घराण्यामध्ये दोन तीन पिढ्या समाजसेवेचा, राजकारणाचा वसा आणि वारसा आहे, असे एक तरुण आणि उमदं नेतृत्व भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या किसान मोर्चाचे सचिव रविभाऊ पाटील, डॉक्टर तिपोळे साहेब, त्याचप्रमाणे गावचे सर्वच आमचे आट्यापाट्याचे मंडळ असतील, आमच्या या ग्रामदेवताच्या यात्रेचे सर्व पदाधिकारी असतील, विविध सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्वच नावं घेण्यासारखी माझ्या कुटुंबात असलेले असे सर्व ग्रामस्थ, माझ्या तरुण मित्रांनो आणि बंधूंनो, या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की तालुक्यामध्ये गेली पस्तीस वर्ष या तालुक्याची अहोरात्र आपण सेवा करतोय. मधला थोडाफार कालखंड एक पाच सहा महिन्याचा थोडा गॅप पडला असेल, परंतु आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाचे पक्षे पक्षाचे पदाधिकारी असतील, पुढारी असतील, गावागावामध्ये येणार आहेत, त्या ठिकाणी भेटीगाठी त्या ठिकाणी घेणार आहेत, लोकांच्या समस्या ऐकणार आहेत. परंतु आपलेही समर्थक मोठ्या प्रमाणात या गावामध्ये आहेत, आपणही त्या ठिकाणी गेलं पाहिजे, त्यांना धीर आधार दिला पाहिजे, त्यांची कामं काय आहेत ती आपण ऐकून घेतली पाहिजेत आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्याचा निपटारा केला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हा एक संवाद दौरा आपण कबलापूरपासून या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
पहिला दौरा आपला कमलापूरला झाला, आता दुसरा या ठिकाणी महिममध्ये होतोय. या गावामधल्या बऱ्याच समस्या तरुण मित्रांनी मला सांगितल्या की या ठिकाणी पंच्याण्णव तीनचा शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असलेला हा फाटा आहे. आवर्तनाची वेळ निघून गेली तरी अजून या ठिकाणी फाट्याला पाणी आलं नाही. गाराणं या ठिकाणी संपूर्ण गावाने या ठिकाणी घातलेलं आहे की गावामध्ये जवळजवळ सात आठ बोरवेलच्या गाड्या या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी बोर घ्यावा लागतोय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि इतर छोट्या मोठ्या कामाच्या बाबतीत सुद्धा सांगितलेलं आहे. विशेषतः आचारसंहिता जरी लागली असली तरी या ठिकाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी गंभीर झालेला आहे. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न या ठिकाणी गंभीर झालेला आहे आणि तो सोडवण्यासाठी या ठिकाणी मी सांगोला नगरीचे नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवारांना सांगितलं की आपण या ठिकाणी दौऱ्यासाठी जायचं आहे. या ठिकाणी महिम गाव आपल्यावर प्रेम करणारं गाव आहे. तेही म्हणले, दादा मी तुमच्या बरोबर येणार आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण आल्यानंतर या समस्या सांगितल्या आणि हे गाव तसं अतिशय माझ्यावर आणि माझ्या कुटुंबियावर प्रेम करणारं गाव आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला यात्रेच्या निमित्तानं येतो आम्ही त्यावेळेला चांगल्या कुस्त्याचं मैदान घेणार आणि या ठिकाणी पिढी पुढली सदृढ झाली पाहिजे, तंदुरुस्त झाली पाहिजे, निर्व्यसनी बनली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून कुस्त्याचं आयोजन मोठ्या प्रमाणात होत आहे. मैदानी आणि मर्दानी खेळ करणारे हे गाव आहे. आट्यापाट्याच्या बाबतीत सुद्धा वर्षातनं एकदा अतिशय चांगलं मैदान या ठिकाणी राज्यस्तरीय मैदान घेतलं जातं. त्या मैदानाला सुद्धा आपण मला आवर्जून बोलवत असता. या ठिकाणी अनेक कार्यक्रम होत असतात, सप्ताह असो इतर कुठला कार्यक्रम असो, या कार्यक्रमात सुद्धा आपण मोठ्या प्रेमानं मला या ठिकाणी बोलवता, म्हणून मला या गावचा घरचा घटक असल्यासारखं वाटतं. म्हणून आज या ठिकाणी यावं, आपल्या समर्थकांच्या भेटीगाठी घ्याव्या, त्यांचे गाराणी ऐकून घ्यावे, त्यांच्या समस्या ऐकून घ्यावा आणि तो सोडवण्याचा प्रयत्न करावा. या दृष्टिकोनातून हा आज संवाद मेळावा मी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी बऱ्याच समस्या सांगितल्या, त्या निश्चितपणानं जरी आचारसंहिता असली तरी लोकांच्या उपयोगाच्या आहेत. दैनंदिन गरजा या ठिकाणी अडीअडचणी, पिण्याच्या पाण्याचा समस्या आहे, या ठिकाणी जनावरांच्या चाऱ्याची समस्या आहे. आणि पंच्याण्णव तीनला जर पाणी आपण प्रत्येक वेळेला आपण रेटा लावतोच, परंतु आता सुद्धा या ठिकाणी आपण रेटा लावून या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण निश्चितपणानं या ग्रामपंचायतचं पत्र असू द्या किंवा या ठिकाणी वरिष्ठांची पत्र असू द्या, ही पत्र देऊन पंच्याण्णव तीनच्या पाण्याचा प्रश्न निश्चितपणानं आपण आचारसंहिता जरी असली तर आपण मार्गी लावूया. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, हे अतिशय समर्थन करणारं माझं गाव आहे आणि या गावात आमचे दिगंबर कारंडे हे माझे अतिशय जीवाभावाचे सहकारी आहेत आणि अशा लोकांना आपण ताकद दिली पाहिजे. रविभाऊ पाटलासारखी अतिशय तरुण नेतृत्व दिवसातनं दोन तीन फोन करून या ठिकाणी गावाच्या काय समस्या आहेत ते नेहमी मला सांगत असतात. म्हणून या ठिकाणी एक चळवळीचा युवक नेता या ठिकाणी आपल्या तयार व्हायला लागलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी एक आपल्या घरातला घटक समजून त्यांच्याजवळ निरोप द्यायचा की दादाला फोन करून सांगायचं.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.